रविवार 21 जानेवारीच्या सकाळी एका लहान लघुग्रहाने पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश केल्याचे वृत्त सध्या समोर येत आहे. पूर्व जर्मनीतील आकाशात हा लघुग्रह चमकताना दिसून आला. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. खगोलशास्त्रज्ञ आणि निरीक्षकांच्या मते 2024 लघुग्रह, ज्याला तात्पुरते म्हणून नाव देण्यात आले होते, हा स्थानिक वेळेनुसार पहाटे 1 वाजून 30 मिनिटांनी बर्लिनच्या बाहेर नेनहोसेनजवळ दिसला होता. इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियनच्या मते हंगेरियन खगोलशास्त्रज्ञ क्रिस्टियान सार्नेक्झकी यांनी हा लघुग्रह विघटित होताना दिसण्याच्या अगदी काहीच तास आधी याचा शोध लावला होता. नासाने देखील हा लघुग्रह दिसण्याआधी किमान 20 मिनिटे या घटनेची पुष्टी केली होती. एजन्सीने पोस्टमध्ये लिहिले होते की, सावध व्हा, एक लहान लघुग्रह बर्लिनच्या पश्चिमेला नेनहौसेन जवळ लवकरच 1 वाजून 32 मिनिटे वाजता निरुपद्रवी फायरबॉल म्हणून खाली येणार आहे. जर आकाश स्वच्छ असेल तर आपल्याला ही घटना पाहायला सुद्धा मिळू शकते. पृथ्वीवर आदळण्यापूर्वी लघुग्रह सापडल्याची घटना आठव्यांदा घडली आहे आणि क्रिस्टियान सार्नेक्झकी यांनीच असा शोध तिसऱ्यांदा लावला आहे. सार्नेझकी हा एक सुप्रसिद्ध लघुग्रह अभ्यासक आहे, ज्यांनी पृथ्वीच्या कक्षात येणारे अनेक किरकोळ ग्रह आणि इतर अवकाशीय वस्तू शोधून काढल्या आहेत, ज्यात अनुक्रमे 2023 मध्ये फ्रान्स येथे आदळलेले 2 लघुग्रह आणि 2022 मध्ये आर्क्टिक महासागरात आदळलेला लघुग्रह यांचा समावेश आहे. कॅनडातील वेस्टर्न युनिव्हर्सिटीमध्ये उल्का भौतिकशास्त्रात विशेषज्ञ असलेले PhD सहयोगी डेनिस विडा यांच्या म्हणण्यानुसार लघुग्रह एका टोकापासून ते शेवटपर्यंत अंदाजे 1 मीटर लांब होता. डेनिस विडा यांनी लघुग्रहाची एक व्हिडिओ क्लिप शेअर केली होती, जी मूळतः जर्मन शहर लाइपझिगमध्ये स्थित लाईव्ह स्ट्रीम कॅमेराद्वारे रेकॉर्ड केली गेली.